जाहिरात शुल्काची रक्कम थकवणाऱ्या होर्डिंग्जधारकांचे जाहिरात फलक उतरवण्याच्या कारवाईनंतर होर्डिंगधारकांनी ६३ लाखांची थकीत रक्कम केली पालिकेकडे जमा. ठाणे महापालिकेच्या जाहिरात शुल्काची रक्कम थकवणाऱ्या विविध होर्डिंग्ज धारकांचे जाहिरात फलक उतरवण्याची कारवाई पालिका प्रशासनानं केली. या कारवाईच्या दणक्यानंतर होर्डिंग्ज धारकांनी ६३ लाखांची थकीत रक्कम ठाणे महापालिकेकडे जमा केली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील प्रमुख रस्ते, चौकात मोठे होर्डिंग्ज उभारण्यास प्रशासनानं परवानगी दिली आहे. त्यापोटी महापालिका संबंधित होर्डिंग्ज धारकांकडून जाहिरात शुल्क वसूल करते. परंतु काही होर्डिंग्ज धारकांनी हे शुल्क थकवलं होतं. त्यांच्यावर पालिका प्रशासनानं कारवाईचा बडगा उगारला. या कारवाईत जाहिरात फी थकवलेल्या 18 होर्डिंग्जवरील जाहिरातींचे फलक उतरवण्यात आले. ही कारवाई सहाय्यक आयुक्त अलका खैरे यांच्या नेतृत्वात जाहिरात विभागाच्या कर्मचाऱ्यांनी केली. या कारवाईनंतर जाहिरातदारांनी त्यांच्याकडे थकीत असलेली ६३ लाख रुपयांची थकीत रक्कम जमा केल्याची माहिती जाहिरात विभागाचे उपायुक्त महेश सागर यांनी दिली आहे. बाळासाहेबांविषयी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ ठाण्यात ठाकरेंच्या शिवसेनेतर्फे गोगावलेंविरोधात आंदोलन. भरत गोगावले यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याबाबत ठाण्यातील दिवा परिसरात ठाकरेंच्या शिवसेनेतर्फे भरत गोगावले यांच्या फोटोला जोडे मारत आंदोलन करण्यात आलं. बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ गोगावलेंवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील यावेळी कार्यकर्त्यांनी केली. ठाण्यातील दिवा परिसरातील दिवा टर्निंग येथे ठाकरेंच्या शिवसेनेचे दिवा शहर प्रमुख सचिन पाटील आणि दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. शिंदे गटाला बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल कोणताही आदर नाही, केवळ मतांसाठी ते बाळासाहेबांचा फोटो वापरू इच्छित असल्याचा देखील आरोप यावेळी कार्यकर्त्यांनी केला.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दिवा शहर पक्षातर्फे आज जे आमदार भरत गोगावले यांचा निषेध करण्यात आला. आज आपण पाहाल तर भरत गोगावले आमदार यांनी बाळासाहेबांबद्दल जे वक्तव्य केलं याचा निषेध करण्यासाठी आज दिवा शहरातर्फे त्यांचं जोडेमारो आंदोलन हा आम्ही केलेला आहे. त्यांनी त्यांच्या भाषणात असं म्हटलेलं आहे, पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला होता की आज जर बाळासाहेब असते तर त्यांना काय वाटलं असतं, या प्रश्नावर त्यांनी त्या पत्रकाराला असं उत्तर दिलं की या संदर्भाचं उत्तर विचारण्यासाठी एक तर वरती जावं लागेल बाळासाहेबांजवळ किंवा तुझ्यासारख्या पत्रकाराला त्यांच्याजवळ पाठवून ते उत्तर मागवावं लागेल. म्हणजे या भरत गोगावलेचं डोकं ठिकाणावर नाही, कारण की त्यांनी जे कोड बनवलेले आहेत ते कोड त्याला अजून त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी घालायची संधी दिलेली नाही, त्याच्यामुळे त्यांचं डोकं ठिकाणावर नाही. आणि अशा ह्याच्यातच त्यांचे हे वक्तव्य आहेत. एकीकडे तुम्ही सांगता की बाळासाहेबांच्या विचारावर चालणारा आमचा पक्ष आहे आणि त्याच बाळासाहेबांचा वारंवार अपमान हे शिंदे गटांचे नेते करत आहेत, म्हणून याचा निषेध म्हणून आज दिवा शहरातर्फे आम्ही जोडोमारा आंदोलन केलेलं आहे.
ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत मोबाईल चोरीच्या अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारींचं निवारण करण्यासाठी पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील सर्वच पोलीस ठाण्यात विशेष पथक नेमण्यात आले. ठाण्यातील वर्तकनगर पोलिसांकडे देखील मोबाईल चोरीच्या अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारींचा उलगडा करत पोलिसांनी गेल्या वर्षभरात हरवलेले आणि गहाळ झालेले 462 मोबाईल फोन शोधून काढले. आज ठाणे पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांच्या हस्ते 43 मोबाईल धारकांना त्यांचे मोबाईल परत करण्यात आले. यावेळी मोबाईल मालकांचा आनंद द्विगुणित झाला होता. पोलिसांच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल मोबाईल मालकांनी पोलिसांचे आभार मानत त्यांचं कौतुक केले.
हा सर, काय सांगाल या ठिकाणी आज मुद्देमाल म्हणजे मोबाईल हस्तांतरण करण्यात आलं, किती मोबाईल आहेत, कोणत्या कंपनीचे आहेत आणि साधारणपणे किती किमतीचे असावे?
पोलीस स्टेशन वर्तकनगरच्या आज वार्षिक तपासणीच्या निमित्तानं मागील सन 2023मध्ये किंवा त्यापूर्वी 2022-21मध्ये जे
निलेश, थोडा डाऊन. हा, बस.
का नाही काय?
मोबाईल हरवले होते, मिसिंग झाले होते, त्यासंबंधी पोलीस स्टेशनला तक्रारी दाखल होत्या. त्या सर्व तक्रारींचं तांत्रिक विश्लेषण आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री निकम, त्याचबरोबर त्यांचे Crime PI Shri Gaikar
Nilesh, थोडा डाऊन कर, मागे येऊ दे मला.
मला मागे सारखा
आणि महिला पोलीस हवालदार गोडे आणि पोलीस हवालदार रावते यांनी या सर्व तक्रारींचं तांत्रिक विश्लेषण केलं.
ढकल मागे मग.
त्या आधारे आपण जे हरवलेले मोबाईल होते, मिसिंग झालेले मोबाईल होते, ते आपण तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे जप्त केले. त्यामध्ये सन 2023ला एकूण 462 मोबाईलच्या तक्रारी आपल्याला प्राप्त होत्या. ते आपण सर्व त्याच्यामध्ये मोबाईल रिकवर केलेले आहेत, जप्त केलेले आहेत. त्याचबरोबर सन 2018पासून आजपर्यंत 1709 मोबाईल आपण तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे किंवा या सर्व तपासामध्ये आपण हस्तगत केलेले आहेत.
तर ते हिसकावून नेतात मोबाईल, त्यांच्यावर काय गुन्हे दाखल केलेले आहेत.
त्या अनुषंगाने आपण जबरी चोरीचा गुन्हा दाखल करत असतो. त्या संदर्भाने सुद्धा काही आपल्याकडे गुन्हे उघडकीस आलेले आहेत, त्यामध्ये आरोपी देखील अटक.
सर, यामधले किती फोन आहे जे आपण परराज्यातून रिकवर केलेले आहेत?
आपण सन 2023मध्ये आज 462 मोबाईल जप्त केलेले आहेत. त्यापैकी जवळपास 20 ते 25% मोबाईल हे परराज्यातून किंवा इतर जिल्ह्यामधून आपण जप्त केले.
ओके.
ठीक आहे, thank you.
Thank.
ठाण्यातही आढळला नवीन व्हेरियंटचा पहिला रुग्ण, कळवा रुग्णालयात उपचार सुरू. ठाणे महापालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात ओमायक्रॉनचा JN.1चा नवीन व्हेरियंटचा रुग्ण दाखल झालाय. हा रुग्ण 19 वर्षीय तरुणी असून तिला काल मंगळवारी दुपारी 4:30च्या दरम्यान उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. दाखल करण्यात आलेल्या तरुणीची प्रकृती सध्या स्थिर असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. नवीन व्हेरियंटचा पहिलाच रुग्ण ठाण्यात आढळला असून यामुळे ठाणे महापालिकेची आरोग्य यंत्रणा आता सतर्क झाली आहे. JN.1 हा ओमायक्रॉनचा नवीन व्हेरियंट केरळमध्ये आढळलाय. 300हून अधिक जणांची आठवडाभरात केलेल्या तपासणीनंतर त्यांची टेस्ट पॉझिटिव्ह आली आहे. मुंबईत या व्हेरियंटचे 13 रुग्ण असून राज्यात हा आकडा 24वर गेलाय. ठाण्यातही या व्हेरियंटचा रुग्ण आढळल्यानं आरोग्य यंत्रणा चांगलीच कामाला लागली आहे. ठाण्यात सध्या एकच रुग्ण आढळला असून पुन्हा एकदा ठाण्यात तपासणीला वेग येण्याची शक्यता असल्याचं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी सांगितलं.
आपल्या भारतामध्ये प्रचंड प्रमाणावर व्हॅक्सिनेशन केलेलं आहे. लोकांमध्ये व्हॅक्सिनेशनमुळे इम्युनिटी बऱ्यापैकी चांगली आहे. त्यामुळे तर घाबरून न जाता सतर्क राहणं गरजेचं आहे आणि तिची काळजी आपण कोरोनाच्या काळात घेतो, ते वापरतो. ते जर आपण वापरलं तर आपण कोरोनापासून खूप दूर राहू. आणि पर्टिक्युलरली कोमॉर्बिड लोक आहेत, जे वयस्कर आहेत किंवा डायबिटीज, हायपरटेन्शन, हार्ट डिसीज किंवा बाकीचे आजार आहेत त्या इम्युनो कॉम्प्लेक्स आहेत आणि काळजी घेणं गरजेचं आहे. बाकी नवीन टप्प्याच्या घाबरण्यासारखं नक्कीच काही जो पॅनिक चालू आहे सध्या लोकांमध्ये, त्यासाठी नक्कीच नाही. आणि सांगितलं तसंच की आपल्याकडे सध्या कोरोना आलाही तरी आपण त्या दृष्टीने सज्ज आहोत. आपण कोरोना आजाराबद्दल आपल्याकडे सगळी माहिती आहे, त्यावर काम करतात, त्याला काय करायला पाहिजे, कसं ट्रीट करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहे, इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल आहे. तर घाबरण्यासारखं नक्कीच नाही, पण सतर्क राहणं गरजेचं आहे. हा पेशंट आहे, ट्रीटमेंट चालू आहे, त्याला असोसिएटेड बरेच आजार आहेत, त्याच्यामुळे टेस्ट केली, पॉझिटिव्ह आलेली आहे. आता ते एका पाठवले रिपोर्ट येतीलच, परंतु ती जी व्यक्ती आहे ती बऱ्यापैकी व्यक्ती आजार पण आहे, त्या आजारामुळे ती कोरोना टेस्ट पॉझिटिव्ह आहे. त्याच्यामुळे आता काही स्पेसिफिक आता काही टेस्ट नाही आहे, आपण त्याच्यावर क्लोज ऑब्झर्व करून हे टेस्ट.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संघ मुख्यालयाला भेट देत डॉक्टर हेडगेवार यांच्या स्मृतीस्थळी केलं विनम्र अभिवादन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय असलेल्या नागपूरच्या रेशीमबागेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट दिली. यावेळी संघाचे संस्थापक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांच्या स्मृतिस्मारकाला भेट देऊन त्यांनी पुष्पांजली अर्पण करून त्यांना विनम्रपणे अभिवादन केलं. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर चालणारे आणि विकासाचा ध्यास घेतलेले असं आमचं हिंदुत्व असून हाच हिंदुत्वाचा विचार अंगी करून शिवसेनेचं मार्गक्रमण पुढे सुरू असून त्याच विचारांवर चालणारे आमचं सरकार असल्याचं मत मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केलं. हिवाळी अधिवेशनानिमित्त नागपुरात आल्यावर इथे आवर्जून भेट देत असल्याचंही त्यांनी सांगितलं. इथे आल्यावर अलौकिक शांतता आणि ऊर्जा मिळत असल्याचंही शिंदे यांनी स्पष्ट केलं. जातीनिहाय जनगणनेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं विरोध दर्शवला असला तरीही महाराष्ट्रात अनेक जाती आणि धर्मांची लोकं एकत्र राहतात. त्यांच्यात जातीय सलोखा कायम राहावा हीच सरकारची भूमिका आहे. जातीनिहाय जनगणनेची मागणी होत असली तरीही याबाबत समाजातील सर्व घटकांचं म्हणणं ऐकून घेऊन त्यानुसार सरकार योग्य तो निर्णय घेईल असं यावेळी त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय सहसंपर्क प्रमुख सुनील देशपांडे, आमदार भरतशेठ गोगावले, आमदार संजय रायमुलकर, आमदार ज्ञानराज चौगुले आदी देखील उपस्थित होते.